गजबजली ही नगरी पुन्हा रे भक्तीच्या लाटा ही पुन्हा कंठी माळ फुलांना आस तुझे रे गजानना हो रंग भरून रूप हे सजले गणरायाचे आज नवे घड़ी ही ओ, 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 हाँचे उड़ती थवे उत्साहा हवि चराचरात् सृष्टि आधारु नी माथा न मन तुला गणनायका देव अधिपति मोरया

कार दिला या सृष्टीला पालन करता तूच तू आधार तू तुझ मा आधार नाता सर्वस्वाचा दे चंद्र विनायक त्राता मुचा देव तू ताला सुरात दंग स्मरणात तुझा तल्ली आलो मी आता नमस्कार दिगस खांदी चे गाडू यांच्या विठोबा बसवी यांच्या घरी विराजमान झालेली श्रींची मूर्ती आमच्या परिवारातर्फे सर्व कोकण कोकणवासियांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा